नमस्कार, Sakal फेसबुक लाईव्हवर आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण अंथुर्णे भरणेवाडीत आहोत, Indapur तालुक्यात. गेले दोन दिवस आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे फिरतोय आणि Baramati लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सोशल मीडियाच्या माध्यमातून समजून घेतोय. आपण जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अंथुर्णे भरणेवाडीतल्या सभागृहामध्ये बसलेलो आहोत. इथं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादीचे Indapur चे आमदार दत्तात्रय भरणे साहेब हे आपल्यासोबत आहेत. आपण भाजपपासून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आपण गेले दोन दिवस जे सातत्यानं बघतो आहोत, पुणे जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये आपण फिरतो आहोत आणि इथले प्रश्न काय आहेत, इथं लोक कुठल्या भूमिकांना समर्थन देत आहेत आणि त्यांची मतदान करण्यामागची भूमिका काय आहे, हे सगळे विषय आपण इथं समजून घेतोय. मी भाजपच्या कार्यकर्त्यांपासून सुरुवात करतोय, कारण असं माहेर मानलं जातंय की भाजपनं मोठ्या प्रमाणावर Baramati मतदारसंघामध्ये आव्हान दिलेलं आहे. पवारांना, सुप्रिया सुळेंना मोठं आव्हान या निमित्तानं निर निर्माण झालं आहे. Indapur मध्ये भाजपची काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं आपण प्रचार करता? कसंही बसून बोललात तरी चालू शकतो.
Indapur मध्ये भाजपची अशी परिस्थिती आहे की आत्तापर्यंत Indapur तालुक्यामध्ये जरी राष्ट्रवादी पक्षाचे आमदार असले तरी आमच्या पक्षाने निधी देण्यामध्ये कुठेही भेदभाव केलेला नाही. त्याच्यामध्ये जनमानसात भाजपची भूमिका आणि जनमानसामध्ये भाजपच्या विषयी चांगलं चर्चा Indapur तालुक्यात तरी सध्या चालू आहे.
आपण भाजपनं भेदभाव केलेला नाही निधी देण्यामध्ये असा मुद्दा मांडलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोण बोलू शकेल?
त्यांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे, पण आदरणीय आमचे सर्वांचे दमदार आमदार सन्माननीय दत्तात्रय मामा भरणे यांनी माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या आणि सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी या तालुक्याचा विकास डोळ्यासमोर ठेवून, जसं आता सांगितलं की वेळोवेळी आम्हाला भाजपने मदत केली, पण आमच्या आमदारांनी तिथपर्यंत सगळ्या कागदपत्राचा फॉलोअप ठेवल्यामुळं या तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला असं आमच्या सगळ्यांचं मत.
इथं सगळ्यात काँग्रेसची भूमिका मला समजून घ्यायची आहे, कारण काँग्रेसच्या हर्षवर्धन पाटील साहेबांनी काही वेळा आहेत नाहीत असं चर्चा बाहेर झाल्या. दोन दिवसात काय विजयसिंह मोहिते पाटलांची भेट इथंपर्यंतच्या चर्चा घडल्या. Indapur आत प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे? बसून बोलात तरी चालू शकतो.
Indapur मध्ये सध्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची आघाडी झाल्यापासून आदरणीय नामदार हर्षवर्धन पाटील साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांची एकदा सोडून तीनदा मिटिंगा घेतल्या आणि त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे की आतापर्यंत जे मतदान करताना किंवा इलेक्शन काळात जे मतभेद झालेले असतील ते बाजूला ठेवा, परंतु जे मेन जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आदरणीय शरद पवार असतील, राहुलजी गांधी असतील, यांनी जे भूमिका घेतलेली आहे की जातीवादी संघटना बाजूला करून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आघाडी केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र येऊन भविष्यामध्ये स <clears throat> संविधान असेल किंवा शेतकऱ्यांना न्याय असेल किंवा महिलांवरती चाललेला सध्या जो अन्याय आहे <clears throat> याला जर न्याय द्यायचा असेल तर आघाडीशिवाय पर्याय नाही. पूर्वी झाले मतभेद बाजूला ठेवा ठेवून स्थानिक जे आपली आघाडी झालेली आहे तर स्थानिकमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एक एकत्र येऊन प्रत्येकाने पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मतसंघ संघ जे आहे त्यामध्ये प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन प्रचाराला लागावं. आणि त्यामध्येच आता एक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की यापूर्वी Indapur मध्ये बऱ्याच वेळा राजकीय यातून वातावरण बिघडलेलं असताना सुद्धा हे नेते मंडळी एकत्र आलेले आहे तर आमच्यासारखे कार्यकर्ते तर काय हा प्रश्न निर्माण होतो. परंतु ज्यावेळी हे नेते एका चांगल्या समविचारी <clears throat> कार्यातून जर एकत्र येत असतील तर कार्यकर्त्यांनी सुद्धा, कार्यकर्ते कशामुळे बनले तर नेत्यांमुळे बनलेले आहेत. नेत्यांच्या विचाराशी पाठीशी राहण्यास सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं असल्यामुळे स इथं कुठले मतभेद नाही. आणि सुप्रियाताईंना आघाडीचे जे उमेदवार आहेत SupriyaSule यांना जास्तीत जास्त मतदान कसं घडून येईल यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्रित एका दिलानं काम करणार आहोत.
यात बा या निवडणुकीच्या निमित्तानं भाजपच्या विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आली, त्याचा काय परिणाम आपल्याला इथं जाणार?
भाजपच्या विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र जरी आले असेल, मला नाही वाटत की एक दिलाने कार्यकर्ते काम करत असतील. जरी नेते एक दिलाने आले असतील पण कार्यकर्ते जे नाराज झाले ते एक दिलाने काम करणार, असं आमचं ठाम मत आहे भाजपचं.
इथं प्रचाराचे मुद्दे काय आहेत? म्हणजे हे दोन घराण्यांमधली निवडणूक आहे, दोन मोठी घराणी आहेत, प्रचाराचे मुद्दे काय आहेत? लोकांच्या कुठल्या मुद्द्यांना घेऊन आपण लोकांसमोर जातो?
या ठिकाणी पाठीमागच्या दहा वर्षामध्ये सुप्रियाताईनं केलेलं काम या परिसरामध्ये.
आता बदल नेमका कोणाला हवा आहे? आम्ही गाव
इंटरप्शन आलं होतं का? बोला.
आणि मग खऱ्या अर्थाने जे सत्तेपासून वंचित आहेत किंवा ज्यांचा आपण ज्यांनी आता सांगितलं काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप सेनेच्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी जी त्यांची भूमिका मांडली तर मग नेमका विकास झालेला आहे कोणाचा, तर ते त्यांनी दाखवून द्यावं. आणि मग इथून समजा तुम्ही प्रतिनिधित्व कुणाला देता आणि भारतामध्ये दिल्लीमध्ये संविधान जाळलं, हे लोकशाहीचा मूलभूत घटक आहे की ज्याच्यावरती लोकशाही तरलेली आहे, तर ते संविधान जाळलेलं असताना दोन्ही आघाडींनी किंवा युतीच्या सरकारने काय भूमिका मांडलेली आहे किंवा त्यांच्यावरती काय ॲक्शन घेतली? दाभोळकर पानसरेंचा मर्डर इथं झालेला आहे. जर ते सर्जिकल स्ट्राईकमध्ये पाकिस्तानचे किती अतिरेकी मारले या संदर्भामध्ये आपण तीनशे वगैरे ही आकडे सांगतो, पण आपल्याला इंटेलिजन्स ब्युरो किंवा वेगवेगळ्या आपल्याकडे यंत्रणा असताना दाभोळकर पानसरेंचे खुनी का सापडत नाहीत? मग याच्या मागे कोण आहे? मग सत्ताधारी आणि विरोधी पक्षनेते हे दोघे मिळून या जे कोण मारेकरी आहेत त्यांना पाठीशी घालतायत का, याच्याबद्दल माझा प्रश्न आहे.
मला एक सगळ्यांना एक विचारायचं आहे की आपण वेगवेगळ्या राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरच्या मुद्द्यांवर बोलतोय, इथं स्थानिक प्रश्न काहीच आता राहिलेले नाहीत का, की इतका निधी आलाय आणि सगळंच प्रश्न सुटलेले आहेत, अशी अवस्था आहे का? काय आपलं पुढे आलात तर जास्त चांगलं, कारण मला रेंज येत नाही.
एक तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार, तसंच राज्यामध्येही भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि अपोजिट असं की माननीय दत्तात्रय मामा भरणे Indapur तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, त्यामुळं मामांनी जो निधी आणला तालुक्यासाठी जो आणला तो विकस विकसनशील असं काम केलेलं आहे. परंतु ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आज शेवटच्या तळापर्यंत पोचलेल्या नाहीत आणि त्याच्यासाठी जनतेमधून असा आवाज येतो आहे की कमळालाही मतदान करावं आत्ता आणि कमळाचं उमेदवार निवडून द्यावं, अशी लोकांची मानसिकता आहे.
इथं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मला एक आवर्जून विचारायचं आहे की साडेचार वर्षांमध्ये कुठेही काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र नव्हती, वेगवेगळ्या पातळ्यांवर आपण वेगवेगळ्या निवडण्या निवडणुका लढवल्या. आत्ता एक महिना दीड महिन्यात आपण एकत्र आलो, दिलजमाई खरंच कितपत झाली? काँग्रेसचं कोण बोलू शकेल? बोला.
अतिशय महत्त्वाचा तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे की मला वाटतं आचारसंहितेच्या आदल्या दिवशीपर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचं अगदी विळ्या भोपळ्याचं नातं होतं Indapur तालुक्यामध्ये. परंतु या पाच वर्षामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये हे भाजपचं सरकार आहे आणि अतिशय काय म्हणू त्याला एक भूलथापा किंवा आमिष किंवा मोठी स्वप्न ह्याच्यामध्ये सर्वसामान्य जो आहे म्हणजे अगदी मोलमजुरी करणार असेल, एकदम सर्वसामान्य जो माणूस आहे याला मात्र न्याय मिळाला नाही. तो नेहमी वंचितच राहिला, त्याच्याकडे लक्ष दुर्लक्ष झालं, त्याच्या ज्या काय अडचणी आहेत ह्या तशाच दुर्लक्षित राहिल्या. किंबहुना त्यापेक्षाही परिस्थिती वाईट होत आली. म्हणजे त्याच्यामध्ये काय नोटाबंदीचा काय झटका बसलेला असेल, आणखी काय वेगवेगळे जे काय निर्णय झाले, खऱ्या अर्थाने ते त्याचे अंमलबजावणी व्हायला पाहिजे चांगल्या पद्धतीने, पण काही त्या दृष्टीने प्रॉब्लेम त्या सर्वसामान्य माणसाला सहन करायला लागतात, भोगतायत. आणि त्याच्यामध्ये एक त्याच्यामुळे एक देशामध्ये एक काय म्हणू त्याचा की सर्वसामान्यांच्यामध्ये आणि याच्यामध्ये दरी आणखी वाढलेली. खरं तर सर्वसामान्य हा खिचपत चालल्यासारख्या परिस्थिती झालेली. आणि म्हणून Indapur तालुक्यामध्ये आपण जरी प्रश्न उपस्थित केला असेल की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं विरोध असतानासुद्धा या या ठिकाणी पुन्हा आघाडी ही ह्याच्या मागचं घोडबंगाल काय, तर या ह्याच्यासाठी की हे जे भाजपचा चेहरा आहे किंवा याच्यामुळे जे काय जनतेला सहन करावं लागतं आहे आणि ह्याच्यासाठीच मग क वरिष्ठ नेत्यांनी मग काय काँग्रेसचे असतील किंवा राष्ट्रवादी पक्षाचे असतील यांनी एकत्रित येऊन या ह्या फसव्या ब दुनियेतून ह्या सर्वसामान्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने ही एकत्र येणं आवश्यक आहे आणि म्हणून ते एकत्र आलेले आहेत.
मी मुलाखतीच्या इथल्या मुलाखतींच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आमदार साहेबांकडे येतोय. नाही, मला फक्त एक मुद मला यांनी एक शब्द वापरला गौड बंगाल, मलाही हे पडलेलं आहे. सगळे कार्यकर्ते आपण एका ठिकाणी एका पद्धतीने आणलेत, काय गूढ आहे याचं?
नाही, आपण पाहतो की आजही दिसतंय तुम्हाला केंद्रामध्ये सर्वांनाच वाटतं की कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे आणि जातीवादी शक्तीला दूर ठेवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी असेल किंवा आर पी आयचे कवाडे गट असतील किंवा शेतक स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा अनेक पक्ष मनसे असतील, या सर्वांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. यामागे आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते राहुल गांधी साहेब असतील, या सर्वांनी जो निर्णय घेतला आहे तो आम्हा सर्वांना सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे. त्यामुळे हे दोन्ही सगळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्रितरित्या चांगल्या प्रकारचं काम सुप्रियाताईंचं करतील.
मला एक शेवटचा प्रश्न फक्त आपल्याला विचारायचा आहे. ह्या आठवडाभर गेले चर्चा होती हर्षवर्धन पाटलांच्या भूमिकेची, त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांचं तुमच्याशी या संदर्भात बोलणं झालंय का?
त्यांची भूमिका तर त्यांनी जाहीर केलेली, त्यामुळे आपण त्यांनी त्यांचा मेळावा त्यामध्ये मला वाटतं दोन दिवसापूर्वी झालेला आहे. त्यांची सुप्रियाताईंची भेट झालेली आहे, त्यांची दादांची भेट झालेली आहे, त्यांची पवारसाहेबांची भेट झालेली आहे. त्यांनी त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आपण विजयदादांचं म्हटलं, ह्यांचं माळशे आपलं अकलूजचं, त्यानंतर त्यांनी मेळाव्यात ती मला वाटतं ती भूमिका विजयदादांची स्पष्ट केली होती. विजयदादा खरं तर लाखेवाडीला जे नाईक आपले नामदेवराव नाईक त्यांचे सहकारी होते संचालक, त्यांच्या वर्षश्राद्धासाठी आले होते आणि येताना फक्त चहाचं त्यांचं ते चहासाठी ते बावड्याला थांबले होते, त्यांचा वेगळा विषय नव्हता आणि त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली. आमच्या नेत्यांनी आमची भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे जास्तीत जास्त मतदान या तालुक्यातनं सुप्रियाताईंना कसं होईल ह्यासाठी आमचे सगळेजण आम्ही काळजी घेऊ.
KaranRajkaran मालिकेतल्या आपण अंथुर्णे भरणेवाडीतल्या आत्ता कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आपण वेगवेगळ्या गावांमध्ये जाणार आहोत. तुम्ही फेसबुकवर लॉग इन राहा. आम्ही थोड्याच वेळात पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद.